CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिन राबवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. राष्ट्रीय मतदार दिन कार्यक्रम 25 जानेवारी रोजी राबवण्याबाबत आज जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सर्व विभाग प्रमुखांना सूचना केल्या आहेत. येत्या 25 जानेवारी रोजी 15वा राष्ट्रीय मतदार दिन साजरा होत आहे. या संदर्भात भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार मतदारांनी या दिवशी प्रतिज्ञा दिली जाते. तसेच विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. नवमतदारांना निवडणूक ओळखपत्र देणे, मतदारांची संख्या वाढवण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करणे, राज्य, जिल्हा व मतदान केंद्र स्तरावर यानिमित्त विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे असे या आयोजनाचं स्वरूप असते. जिल्ह्यामध्ये या दिवसाचे औचित्य साधून मतदान जनजागृती राबवण्यात यावे, असं आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.